ती सकाळी लवकर उठून बसली. आज तिने तिच्या मैत्रिणीच्या सोबत पिकनिकला जायचं नियोजन केलं होतं, म्हणून रात्री तिच्या सासूने तिला ट्रिपला सोबत घेऊन जाण्यासाठी छोले बनवून फ्रीजमध्ये ठेवले होते. सकाळी उठून रेवती पुऱ्या बनवणार होती. रेवतीने उठल्यावर बेडवरच बसून देवाचे आभार मानले की तिला एवढा छान सासर आणि सासरच्या घरातली माणसं दिली आहेत. रेवती लहान असतानाच तिची आई तिला सोडून गेली होती. तिच्या बाबांनी तिला आई आणि वडिलांचं दोघांचंही प्रेम दिलं होतं, तरी पण तिच्या मनात आईच्या मायेची कमतरतेची उणीव कुठेतरी राहिली होती. पण लग्नानंतर तिची उणीव पण पूर्ण झाली. रेवती उठून किचनमध्ये गेली. तिने 2 कप चहा बनवला आणि चहा घेऊन सासूच्या खोलीत गेली. ती म्हणाली, आई उठा, मला जायला उशीर होईल. तिने तिच्या सासूला उठवण्यासाठी हात पुढे केला तशी ती हादरून गेली, कारण तिच्या सासूचे अंग तर तापाने भाजत होतं. रेवतीने त्यांच्या डोक्याला हात लावला आणि पळत तिच्या खोलीत आली. तिने तिच्या नवऱ्याला उमेशला हलवत म्हणाली, अहो उठा ना, बघा आईंना खूप ताप आला आहे, त्या तापाने फणफणत आहेत. उमेश झोपेतून उठून आईच्या खोलीत गेला. रेवतीने तिच्या मैत्रिणीला नेहाला फोन केला आणि म्हणाली, सॉरी नेहा, आज मी पिकनिकला नाही येऊ शकत. माझ्या सासूची तब्येत अचानक बिघडली आहे. तिचं बोलणं ऐकून नेहा म्हणाली, अगं रेवती, तू हे काय बोलत आहेस? सगळी तयारी करून झाली आहे आणि तू ऐनवेळी प्रोग्राम कॅन्सल करत आहेस. आज संडे आहे, उमेश तर घरी असेलच ना, मग तो त्याच्या आईची काळजी घेईल. नेहाचं बोलणं ऐकून रेवती म्हणाली, नेहा, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मी माझ्या सासूबाईंना असं आजारी सोडून फिरायला नाही येऊ शकत. नेहा चिडून म्हणाली, रेवती, तू खूप आदर्शवादी सून असल्यासारखं वागू नकोस, तुझ्यामुळे सगळ्या प्लॅनची वाट लागली. रेवती म्हणाली, सॉरी नेहा, आपण परत कधीतरी प्लॅन करू. असं म्हणत रेवतीने फोन कट केला. थोड्या वेळानंतर तिच्या सासूला जाग आली. त्या उठायला लागल्या तशी रेवती म्हणाली, आई तुम्ही झोपून राहा. तिचं बोलणं न ऐकल्यासारखं करत कमजोर आवाजात तिची सासू म्हणाली, अगं अजूनपर्यंत तू तयार पण झाली नाहीस, चल मी तुझ्यासाठी पुऱ्या बनवून देते. सासूचं बोलणं ऐकून रेवती म्हणाली, आई तुम्ही आराम करा, मी पिकनिकला जाणार नाही. थोड्या वेळात उमेश डॉक्टरांना घेऊन येतील, तोपर्यंत तुम्ही चहासोबत बिस्किट खाऊन घ्या. सासू म्हणाली, अगं पण रेवती. रेवती म्हणाली, अहो आई, पिकनिक तुमच्या तब्येतीपेक्षा जास्त महत्त्वाचे आहे का? तिने बघितलं तर उमेश तिच्याकडे खूप प्रेमाने बघत होता. थोड्या वेळानंतर डॉक्टर घरी आले. चेक केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तिच्या सासूला viral ताप आला आहे. 3 दिवस तापाचा चढउतार असतो, कधी कमी तर कधी जास्त ताप येतो. त्यामुळे रेवतीने ऑफिसमधून आठवड्याची सुट्टी घेतली. या काळात तिने सासूची काळजी घेण्यात काहीच कमी ठेवली नाही. चौथ्या दिवशी तिची सासू दुपारचे जेवण करून गोळ्या घेऊन झोपल्या. रेवती हॉलमध्ये बसून पेपर वाचत होती. तेवढ्यात तिच्या मैत्रिणी घरी आल्या.
रेवती हसत तिच्या मैत्रिणींना म्हणाली, अरे तुम्ही सगळे माझ्या घरी न सांगता? नेहा म्हणाली, काय करायचं, तुला तुझ्या सासूची सेवा करण्यातून वेळ मिळत नाही, म्हणून म्हटलं आपणच जाऊन भेटून येऊया. तिची दुसरी मैत्रीण तक्रार करत म्हणाली, रेवती आम्ही सगळे तुझ्यावर खूप चिडलो आहोत, सगळ्यांच्या प्लॅनची वाट लावून ठेवलीस तू. रेवती हैराण होऊन त्यांच्याकडे बघत म्हणाली, अरे तुम्ही पण गेला नाहीत का? नेहा नाराज होत म्हणाली, एकट्या काय मजा करणार, तुझ्याशिवाय पार्टी करायला फिरायला मज्जा येत नाही. जे झालं ते सोडून दे. रेवती, आम्ही तुला इथे हे समजवायला आलो आहोत की एवढं आदर्शवादी असणं पण ठीक नाही. तुझ्या सासूची तब्येत जरा काय बिघडली, तू तर आपला ठरलेला प्रोग्रामच रद्द करून टाकलास. मैत्रिणींचं बोलणं ऐकून रेवती म्हणाली, तुम्ही हे सगळं काय बोलत आहात? आईंची काळजी मी घेणार नाही तर मग कोण घेणार? खरं तर यात चूक तुमची पण नाही म्हणा. लहानपणापासूनच मुलींच्या मनात सासू कठोर, कडक स्वभावाची असते अशी सासूबद्दल इमेज तयार झालेली असते. तेच मनात विचार घेऊन ती मुलगी सासरे येते आणि सासूपासून लांब राहण्याचा प्रयत्न करते. मी लहानपणीच माझ्या आईला गमावलं होतं, पण मनात कुठेतरी एक आशा होती की मला सासूकडून आईचं प्रेम मिळेल आणि माझ्या सासूबाईंनी माझी ती इच्छा पूर्ण केली, मला आईचं प्रेम दिलं. मला तर हे माहीत आहे, जर आपण समोरच्या व्यक्तीवर निस्वार्थ मनाने प्रेम केलं तर ती व्यक्ती पण आपल्यावर तसेच प्रेम करेल. आईने त्यांच्या आयुष्यात खूप संघर्ष केला आहे, खूप दुःख सहन केलं आहे. तुम्ही लोक कधी तुम्हाला वेळ मिळाला तर त्यांची डायरी वाचा. रेवतीचं बोलणं ऐकून नेहा म्हणाली, रेवती तुझी सासू डायरी लिहिते, आम्हाला पण दाखव ना. रेवती उठून खोलीत गेली. ती डायरी घेऊन बाहेर आली आणि तिच्या मैत्रिणींच्या हातात देत म्हणाली, तुम्ही लोक डायरी वाचा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी छान चहा आणि नाश्ता घेऊन येते. तिच्या मैत्रिणी रेवतीच्या सासूची डायरी, त्यांची जीवनगाथा खूप मन लावून वाचायला लागल्या. मी वंदना पाटील. मी प्रेमविवाहाला सुखाची गॅरंटी समजून बसले होते, पण माझ्या नवऱ्याचे अशोकचे मन एका वाळवंटातल्या रेतीसारखं होतं. त्यात प्रेमाचे अंकुर कधी फुललेच नाहीत. लग्नाला 6 महिन्यातच छोट्या छोट्या गोष्टींवरून आमच्या दोघात वाद भांडणं व्हायला लागली. त्यांच्या रागीट आणि संशयी स्वभावामुळेच रोज घरात तणावाचे वातावरण पसरले असायचे. मी सरकारी शाळेत इंग्रजी विषयाची टीचर होते. शाळेतून घरी यायला थोडा जरी उशीर झाला तरी मला ते प्रश्नांच्या पिंजऱ्यात उभे करत असायचे. जेवढ्या माझ्या मनात भावना होत्या तेवढेच ते भावनाहीन होते. उमेशच्या जन्मानंतर असं वाटलं होतं की आता तरी घरातली परिस्थिती सुधारेल, पण ही एक आशा पण पुसून गेली. घरातल्या भांडणांचा परिणाम हळूहळू उमेशवर व्हायला लागला. तो जास्त वेळ तर घाबरलेलाच असायचा. दुसऱ्या मुलांच्यासारखा हसत खेळत नसायचा, ना घरात दंगामस्ती करत असायचा.
वेळ जसजशी पुढे जायला लागली तसा आमच्या दोघांच्या मधला दुरावा वाढतच गेला. एक मोठी भिंत आमच्यामध्ये येऊन उभी राहिली. जेव्हा मला समजलं की त्यांच्या आयुष्यात दुसरी बाई आहे, तिचं नाव गीता. ती माझ्या नवऱ्याच्या ऑफिसमध्ये काम करत होती. मी पहिल्यांदा तिला पार्टीमध्ये बघितलं होतं. ज्या अधिकाराने तिने अशोकचा हात पकडला होता ती गोष्ट माझ्या मनात खटकत होती. पण अशोकबद्दल माझ्या मनात कधीच संशय आला नव्हता. पण आता मला समजलं होते की ते का कारण नसताना माझ्यावर संशय घेत असायचे. त्यांच्या मनात एक गिल्ट होतं, ते त्यांच्या मनातून त्यांना खात होतं. एक दिवस मी माझ्यासोबत काम करणाऱ्या टीचरसोबत खरेदीला गेले होते. तेवढ्या समोरून येणाऱ्या अशोकवर माझी नजर पडली. त्यांचा हात त्यांच्या बाजूला चालत असलेल्या गीताच्या कमरेवर होता. त्याच रात्री आमच्या दोघात खूप जोरात भांडण झालं. किती निर्लज्जपणे त्यांनी हे कबूल केलं होतं की ते मला सोडू शकतात, पण गीताला नाही. लवकरच आम्ही दोघांनी घटस्फोट घेतला. मला उमेशला माझ्याजवळ हवा होता आणि त्यासाठी अशोक तयार झाले. त्यांनी कायद्याने उमेशचा हक्क मला दिला. तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात कठीण काळ होता. लोकांच्या प्रश्नांनी भरलेल्या नजरा माझा पाठलाग करत असायच्या. कधी मी आमच्या येणाऱ्या भविष्याच्या काळजीत, तर कधी माझ्या 5 वर्षाचा मुलगा उमेश त्याच्या जबाबदारीच्या काळजीत असायची. तो त्याच्या बाबांची आठवण काढून खूप रडायचा. त्यावेळी त्याला सांभाळणं खूप अवघड होऊन जायचं. वेगवेगळी खोटी कारणं सांगून त्याला शांत करत असायचे. त्यावेळी मला आपल्या माणसांची खूप गरज होती. त्यामुळे मी माझ्या आईला माझ्याजवळ बोलावून घेतलं. एका वर्षापूर्वी माझे वडील वारले होते. तेव्हापासून ती एकटीच राहत होती. आई माझ्या घरी राहायला आल्यामुळे मला तिचा खूप आधार मिळाला. उमेशची सगळी जबाबदारी तिने तिच्या अंगावर घेतली. उमेश पण आजी आल्यामुळे खूप आनंदात होता. बघता बघता एक वर्ष निघून गेलं. माझं आयुष्य परत पहिल्यासारखं जागेवर आलं होतं. एक दिवस मी शाळेतून घरी आले तर बघितलं की आई तिच्या खोलीत झोपलेली होती. तिच्या पायाला प्लॅस्टर केलं होतं. ते बघून मी खूप घाबरले. मी आईला विचारलं, आई हे सगळं काय आणि कसं झालं? त्यावर आई कमजोर आवाजात म्हणाली, काय सांगू तुला, मी बाजारात सामान आणायला गेले होते. येताना रिक्षाचा तोल बिघडला आणि ती पलटी झाली. पण देवाने माझ्या मदतीला विकासला पाठवले, नाहीतर माहीत नाही काय झालं असतं. मी आईला म्हणाले, आई तू पण कमाल करतेस, तुला एकटीला कोणी सामान आणायला जायला सांगितलं होतं? तेवढ्यात माझ्यासोबत काम करणारा विकास आईच्या खोलीत आला. त्याने टेबलवर आईची औषधं आणि फळं ठेवली आणि म्हणाला, आज मी सुट्टी घेतली होती, बाजारात सामान आणायला निघालो होतो. तेवढ्यात माझ्यासमोर काकूंची रिक्षा पलटी झाली. तिची आई म्हणाली, वंदना, माझी विकासने खूप मदत केली. मला उचलून डॉक्टरांकडे घेऊन गेला. एक्सरे काढले, प्लास्टर केले, औषधं घेऊन आला आहे. त्याने आज माझी खूप मदत केली.
असं म्हणत आईने त्याचे आभार मानले. ते ऐकून विकास म्हणाला, काकू तुम्ही हे काय बोलत आहात? तुम्ही माझ्या आईसारख्याच आहात. मी विकासचे मनापासून आभार मानले. विकास आणि मी एका शाळेत शिकवत होतो. त्या दिवसानंतर तो आईला भेटायला सारखा माझ्या घरी यायला लागला. हळूहळू आई विकाससोबत मनमोकळेपणाने बोलत होती. विकास कधी पण घरी आला की घरातले वातावरण आनंदाचे व्हायचे. घरातून हसण्याचा, बोलण्याचा आवाज यायचा. हळूहळू आपलेपणा वाढायला लागला. बोलता बोलता तो एकदम गप्प व्हायचा आणि माझ्याकडे हरवलेल्या नजरेने बघायचा. त्याचं ते असं माझ्याकडे बघणं माझ्या मनाला आनंद देऊन जायचं. पण त्याच्या अशा बघण्याचा अर्थ समजून पण मी तो न समजल्यासारखा करत असायचे. एक दिवस आई उमेशला घेऊन गार्डनमध्ये फिरायला गेली होती. त्यावेळी विकास घरी आला आणि त्या एकांतात विकासने मला लग्नाची मागणी घातली. मी त्याचं बोलणं ऐकून हैराण झाले आणि स्वतःला सावरत एकदम हळू आवाजात त्याला म्हणाले, विकास, मी दुसऱ्या लग्नाबद्दल कधी विचार पण केला नाही. तू तर बिन लग्नाचा आहेस आणि मी एका मुलाची आई, हे होऊ शकत नाही. विकास म्हणाला, माझं लग्न झालं नाही म्हणून काय झालं? मी तुझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठा पण आहे. मला काही घाई नाही. तू विचार करून नंतर मला उत्तर दे. त्या रात्री मी आईला याबद्दल सांगितलं. ते ऐकून आई आनंदित झाली आणि म्हणाली, खरं सांगू तुला वंदना, खूप दिवस माझ्या मनात पण हा विचार चालू होता, पण तू रागवशील म्हणून काही बोलले नाही. विकास दिसायला साधारण आहे म्हणून काय झालं? तो खूप छान, शांत स्वभावाचा आहे, अगदी तुझ्या योग्य आहे. मी म्हणाले, आई तू हे काय बोलत आहेस? मी एका मुलाची आई आहे. माझी आई म्हणाली, तू एका आईसोबतच एक स्त्री पण आहेस. एवढं मोठं डोंगरासारखं आयुष्य तू एकटी कशी घालवणार आहेस? काही वर्षात उमेश मोठा होईल, त्याला त्याचं आयुष्य असेल, त्याचा संसार असेल. त्यावेळी तू एकटी पडशील. मग त्यावेळी तुला तुझ्या निर्णयाचा पश्चाताप होईल. आणि विकाससोबत लग्न केल्यानंतर पण उमेश तुझ्याजवळच राहील. खूप वेळ मला माझी आई समजावत होती. आई तर झोपली, पण माझ्या मनात विचारांचे वादळ उठलं. आई खरं तेच बोलत होती. अशोकने दुसरं लग्न केलं, आयुष्यातलं सगळं सुख त्याला मिळालं होतं आणि माझ्या वाट्याला काय आलं? लाचारपणा, दुःख आणि एका मुलाची जबाबदारी. हा विचार करत असताना माझ्या आतल्या मनाने मला स्वप्नातून जागं केलं. ही मुलाची जबाबदारी पण मी स्वतः मागून घेतली होती. जर अशोकने उमेशला त्याच्यासोबत घेऊन गेला असता तर? ही कल्पना करूनच माझ्या अंगावर काटा आला आणि मी बाजूला झोपलेल्या उमेशला घट्ट पकडून कुशीत घेतलं. मी तर उमेशशिवाय जगू शकले नसते. विकास 2-3 दिवसांनी घरी येत असायचा. मला माहीत असून पण मी रोज त्याची वाट बघत असायची.
मी लग्नाला होकार दिल्यावर विकास पण खुश झाला. माझं मन परत सुखी संसाराची स्वप्न बघायला लागलं. या क्षणात मी हे विसरून गेले की उमेश मनातून खचत चालला आहे. कुठे प्रत्येक वेळी पहिला नंबर काढणारा उमेश आता एक दोन विषयात लाल शेरा मिळायला लागला होता. अभ्यास पण पूर्ण करत नव्हता. त्याच्या मनात असुरक्षिततेची भावना तयार व्हायला लागली होती. तो खूप चिडचिड करायला लागला होता. नवीन तयार होत असलेल्या नात्याने माझी नजर कमजोर केली होती. एक दिवस मी विकाससोबत बाहेर फिरायला जायचा प्लॅन केला होता. मी तयार होत होते, तेवढ्यात तोंड बारीक करून उमेश माझ्याजवळ आला. डोळ्यातलं पाणी लपवत तो मला म्हणाला, आई, मी पण तुझ्यासोबत येणार आहे. मी म्हणाले, बाळा, मी कामासाठी निघाले आहे. येताना तुला खूप खाऊ घेऊन येईन, तोपर्यंत तू तुझ्या आजीच्या जवळ राहा. उमेश रागात पाय आपटत हट्ट करायला लागला आणि म्हणाला, मला अभ्यास करायचा नाही आणि खाऊ पण नको, मला फक्त तुझ्यासोबत यायचं आहे. मग माहीत नाही काय झालं, त्याने माझ्या साडीचा पदर पकडून रडायला लागला. मी त्याचं हे वागणं बघून चकित झाले. मी प्रेमाने त्याच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाले, बरं, रडायचं बंद कर आणि जाऊन तयार हो. मला असं वाटलं की उमेशला सोबत घेऊन गेलेले चांगलं राहील, तो विकाससोबत मिसळून जाईल. पण जसा विचार केला होता तसे काहीच झालं नाही. विकास हॉटेलमध्ये शांत बसून होते. मी कॉफी पिताना विकासला ओरडले, जर शांतच बसायचं होतं तर आपण बाहेर आलोच कशाला? तो काही क्षण माझ्याकडे बघत राहिला आणि म्हणाला, तूच सांग, उमेशसमोर मी काय बोलू? याला सोबत घेऊन यायची काय गरज होती? विकासचे ते शब्द ऐकून माझ्या मनाला ठेच लागली. त्याने मनात आणलं असतं तर त्यावेळी त्या दोघांच्यामधले अंतर थोडं कमी करू शकला असता. मी कितीतरी वेळा विकासला बोलले होते की उमेशसोबत तुम्हाला मैत्री करायला लागेल, तेव्हाच तो त्याला त्याच्या वडिलांच्या रूपात स्वीकार करेल. दुसऱ्या दिवशी विकास घरी आला आणि म्हणाला, वंदना, तयार हो, तोपर्यंत मी उमेशला बाहेर फिरवून घेऊन येतो, नाहीतर परत हा आपल्या मागे लागेल. विकासचे ते शेवटचे शब्द माझ्या मनाला सुईसारखे टोचले. उमेशला जायचं नव्हतं तरी मी जबरदस्ती त्याला पाठवले होते. थोड्या वेळानंतर विकास उमेशला घेऊन घरी आला. मी उमेशला आईजवळ सोडून विकाससोबत बाहेर फिरायला गेले. रात्री विकाससोबत जेवण केलं. घरी आल्यावर आई मला म्हणाली, जेव्हापासून उमेश घरी आला आहे तेव्हापासून त्याने काही खाल्ले नाही आणि नाही काही बोललं आहे. मला असं वाटलं की मी बाहेर त्याला सोडून एकटी गेले होते म्हणून तो रागावला असेल. मी त्याची समजूत काढत होते. मी त्याच्या बाजूला जाऊन झोपले तर तो उठून आईच्या बाजूला जाऊन झोपला. दुसरी एखादी गोष्ट असती तर मी त्याला मनवले असते, पण त्या दिवशी मी असं काहीच करू शकले नाही. एक विचित्र अपराधी भावना माझ्या मनात चालू होती. मनात असून पण मी स्वतःला त्यापासून मुक्त करू शकत नव्हते.
दुसऱ्या दिवशी शाळेत प्रिन्सिपल सरांनी मला बोलावले आणि सरळ मला प्रश्न विचारला, आजकाल उमेशला काय झालं आहे वंदना? मी म्हणाले, त्याला काय झालं आहे सर? काहीच नाही. सर माझ्याकडे बघत म्हणाले, तो दोन दोन विषयात नापास झाला आहे आणि तू बोलत आहेस की काहीच झालं नाही. शाळेत सगळ्यात हुशार मुलगा म्हणून त्याला ओळखलं जात होतं. आता तर त्याचे वागणं पण विचित्र झालं आहे. त्याची क्लास टीचर बोलत होती की तो क्लासमध्ये शांत बसलेला असतो, कारण नसताना मित्रांशी भांडत असतो. मला असं वाटत आहे की त्याच्या मनात काहीतरी चालू आहे, तो मोकळेपणाने बोलू शकत नाही. हे बघ वंदना, मी हे एक प्रिन्सिपल या नात्याने नाही तर मोठा म्हणून तुला सांगत आहे. अशी मुलं स्वतःला खूप एकटं आणि असुरक्षित समजायला लागतात, ज्या मुलांना आईवडिलांचं प्रेम मिळत नाही. उमेशच्या वडिलांचे प्रेम पण त्याला मिळाले नाही. अशा वेळेस तुझी जबाबदारी डबल होते. तुला त्याचे मन समजून घ्यायला लागेल. वंदना, मुलांना सांभाळणं, त्यांना शिकवून एक चांगला माणूस बनवणं, त्यांच्यावर चांगले संस्कार करणं ही एक तपस्या आहे. त्यासाठी आपल्या कितीतरी इच्छा मारायला लागतात, तेव्हा कुठे त्याचे चांगले फळ मिळते, आपली तपस्या सफल होते. सरांनी माझा झोपलेला स्वाभिमान जागा केला. शाळेत पूर्ण दिवस मी अस्वस्थ राहिले. संध्याकाळी घरी आल्यावर मी त्याला छान कपडे घालून तयार केले. उमेश म्हणाला, आई आपण बाहेर फिरायला जाऊया. मी म्हणाले, हो बाळा. उमेश मनात प्रश्न घेऊन म्हणाला, काकांच्या सोबत? मी म्हणाले, नाही, फक्त तू, मी आणि आजी, ठीक आहे ना? माझं बोलणं ऐकून त्याला जरा बरं वाटलं. गार्डनमध्ये फिरल्यानंतर आईस्क्रीम खाल्लं आणि घरी परत आलो. रात्री मी त्याच्याजवळ झोपले. त्याला आनंदात बघून मी त्याला विचारलं, उमेश बाळा, त्या दिवशी तू विकास काकांच्या सोबत कुठे फिरायला गेला होतास? तुम्ही काय काय खाल्लं? हे ऐकून त्याच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तरी पण मी त्याला विचारलं, उमेश, विकास काका तुला कसे वाटतात? अचानक माझा हात झटकून तो उठून उभा राहिला. त्याच्या डोळ्यात राग आणि पाणी दोन्ही दिसत होतं. उमेश म्हणाला, आई, विकास काका बोलत होते तू त्यांच्याशी लग्न करणार आहेस. पण आई, मी हॉस्टेलमध्ये अजिबात जाणार नाही. अचानक हॉस्टेल ऐकल्यामुळे मी त्याला म्हणाले, तुला कोण बोलले की तू हॉस्टेलमध्ये राहणार आहेस? ही नवीन गोष्ट ऐकून मी हैराण झाले. उमेश म्हणाला, काका त्या दिवशी बोलले होते की हॉस्टेल खूप छान आहे, आम्ही तुला तिथेच ठेवणार आहोत. आई, बाबा तर मला सोडून गेले आहेत, तू पण आता मला सोडून जा. पण मी कुठेच जाणार नाही, मी आजीच्या जवळ राहीन. उमेशचे बोलणं ऐकून माझा चेहरा उतरला. दुसऱ्या दिवशी विकास आल्यावर मी नाराज होऊन त्याला बोलले, तू उमेशला बोलला की त्याला हॉस्टेलमध्ये ठेवणार आहेस? मी विचार पण केला नव्हता की तू माझ्या मुलाला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहेस. तुला माहीत आहे का या दिवसात उमेश स्वतःला किती एकटा समजायला लागला आहे?
असं बोलता बोलता माझ्या डोळ्यातून पाणी आलं. विकासने माझ्याकडे बघितलं आणि शांत स्वरात म्हणाला, नाराज होऊ नकोस वंदना, जरा शांत डोकं ठेवून विचार कर. लग्नाच्या सुरुवातीच्या दिवसात नवरा बायकोमध्ये तिसरं कोणी असेल तर त्या दोघांच्या प्रेमाची भावना तयार होत नाही. उमेश आपल्यासोबत राहिला तर तुझं निम्मं लक्ष त्याच्यावर असेल आणि तू आमच्या दोघात ताळमेळ बसवण्याचा प्रयत्न करशील. यात आपले नाते सफर करेल आणि मी ते सहन करू शकत नाही. मी म्हणाले, मग तुझी काय इच्छा आहे? माझी ममता तुझ्या इच्छांवर कुर्बान करू? मी एवढी स्वार्थी नाही की मी माझ्या सुखासाठी स्वतःच्या मुलाला लांब करेल. माझं बोलणं ऐकून विकासचा मूड बिघडला. रागात तो मला म्हणाला, तुला नवऱ्याची नाही तर तुझ्या मुलासाठी बापाची गरज आहे. मी म्हणाले, माझा नवरा पण तोच माणूस बनू शकतो जो माझ्या मुलाला बापाचे प्रेम देईल, त्याला लांब करण्याचा विचार करणार नाही. जर अगोदरच मला तुझ्या विचारांबद्दल समजलं असतं तर मी कधीच या मार्गावर पुढे आले नसते. विकास घरातून उठून निघून गेला. मी बघितलं की उमेश दाराच्या मागे उभा होता. मी त्याला मिठी मारून रडायला लागले. उमेश रडत म्हणाला, आई, मी तुझी खूप काळजी घेईन. तुझं बोलणं प्रत्येक वेळी ऐकेन. तुला कधीच माझ्यापासून लांब करणार नाही. त्याचं बोलणं ऐकून माझं मन कासावीस झालं. माझी आई माझ्याजवळ येऊन बसली. मी तिच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाले, आई तूच सांग, अशोक तर सोडून गेलाच आहे, आता मी पण त्याला माझ्या प्रेमापासून दूर करू का? माझी आई शांत आवाजात म्हणाली, नाही वंदना, अजिबात नाही. असा काळीज नसलेला माणूस तुला पण खुश ठेवू शकत नाही. यानंतर मी माझ्या आयुष्यातून विकासला कायमचे बाहेर फेकून दिले. भविष्यात परत हा विचार मी कधीच केला नाही. आता माझ्या आयुष्यात एकच ध्येय होते, उमेशला खूप शिकून त्याला चांगला माणूस बनवायचं. वेळ पुढे निघून गेली. तो दिवस पण आला. उमेश त्याच्या मेहनतीने इंजिनियर बनला आणि एका मोठ्या कंपनीत त्याला नोकरी लागली. रेवती उमेशसोबत त्याच कंपनीत काम करत होती. मला समजलं की ती दोघं एकमेकांवर प्रेम करतात, म्हणून मी वेळ न घालवता त्या दोघांचं लग्न लावून दिलं. एक सुंदर साधी मुलगी माझ्या घरी सून म्हणून आली. आज सकाळी मी ऐकलं उमेश रेवतीला बोलत होता की मी 5 वर्षाचा असताना माझे बाबा मला सोडून गेले. आईनं सगळं आयुष्य खूप संघर्ष केला आहे. रेवती, मी आज जो काही आहे, जो पण आहे तो तिच्या तपस्येमुळे आहे. जर तू खरंच माझ्यावर मनापासून प्रेम करत असशील तर मला एक वचन दे, तू आईची कायम काळजी घेशील, तिला कधीच परकं करणार नाहीस. उमेशच्या बोलण्याने माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. आज खरंच माझी तपस्या सफल झाली होती आणि त्याचं फळ मला मिळालं होतं. रेवतीच्या सासूची डायरी वाचून संपली होती आणि रेवतीच्या तिन्ही मैत्रिणी शांत बसून त्यांच्या विचारात बुडाल्या होत्या. तेवढ्यात नाश्ता घेऊन रेवती हॉलमध्ये आली. रेवती म्हणाली, तुम्ही तिघींनी ती डायरी वाचली?
ते ऐकून नेहा म्हणाली, हो रेवती, तू खरंच बोलली होतीस की आपण आपल्या मनात असलेल्या चुकीच्या गैरसमजामुळे आपण सासरी आपली नाती बनवत असतो आणि त्यामुळेच आपण आपली मौल्यवान नाती गमावतो. पण आता आम्हाला जाणीव झाली आहे की आमच्या नात्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन किती चुकीचा होता. खरं तर तुझी सासू आणि त्यांनी केलेली तपस्या पूजनीय आहे. रेवतीचा चेहरा मैत्रिणीच्या बोलण्याने आनंदाने खुलला. रेवतीला असं वाटलं की जर प्रत्येक माणूस त्याचा नात्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून त्याला मनापासून आपले मानायला लागला तर आयुष्य किती सुखी आणि आनंदी होईल, नाही का?